नमस्कार. इरावतीमुळे रमाच्या आईचा जीव गेलेला असतो, त्यामुळे रमा खूपच दुःखी असते. इरावती खूपच विचित्र वागत असते, त्यामुळे रमाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सीमा रमाला बोलते, रमा तू इथून कुठेतरी कायमची निघून जा, तू इथे अजिबात राहू नकोस. तू जर का इथे राहिलीस ना रमा तर तुझ्या आयुष्याची माती होईल. त्यावेळेला रमा बोलते, अजिबात नाही, मी कुठेही निघून जाणार नाही, मी इथेच राहणार आणि मी आता गेस्ट हाऊसमध्ये राहायला येणार. आई, मी तुम्हाला वचन देते, माझ्या बाळाला मी त्या इरावतीच्या ताब्यात देणार नाही म्हणजे नाही. माझं बाळ माझ्या जवळच राहणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. हे ऐकून सीमा बोलते, इरावती कशी आहे तुला माहिती आहे ना, ती चांगली वागूच शकत नाही. प्लीज तू स्वतःला सावर, उगाच नको ते करू नकोस, स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेशील. त्यावेळेला लगेच मोठ्याने रमा बोलते, अजिबात नाही, मला काही ऐकायचं नाही, जे काही आहे ते योग्यच आहे असं मला वाटतं.
त्यावेळेला
सीमा बोलते, रमा तू जरा नीट विचार कर, कारण तुझ्या वागण्याचा त्रास होतोय रमा, यामुळे तुझ्या बाळाला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. तेव्हा लगेच रमा बोलते, काही नाही होणार, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही व्यवस्थित करणार, माझी पूर्णपणे खात्री आहे. नाही ना ते इरावतीला मी धडा शिकवला तर नावाची रमा नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा तू एवढी कॉन्फिडंट आहेस म्हटल्यावरती अक्षय तुझ्या सोबत आहे, बरोबर ना रमा? तुमचा ऑलरेडी मास्टर प्लॅन ठरलाय का? तेव्हा लगेच रमा बोलतात, हो, खरं सांगायचं तर आई हे माझ्या सोबत आहेतच, यांना सर्व काही कळालंय आणि म्हणूनच मला भीती नाही वाटत. मला या गोष्टीचा विचार करायचाच नाही, जे काही आहे ते सर्व समोर आहे. प्लीज तुम्ही आमच्या सोबत राहा. आणि तसंही हे दुबईला गेलेलेच नाहीत, हे इथेच आहेत, तुम्ही काळजी करू नका. त्या इरावतीला असं वाटतंय की हे दुबईला गेलेत, पण आमचं ठरलंय वेगळंच. तेव्हा सीमा बोलते, तुला माहिती आहे का, तिला जर का हे कळालं तर ती आकाश पाताळ एक करेल. तेव्हा रमा बोलते, करू देत, तिला जे काही करायचंय ते करू देत, माझा त्याच्याशी काही एक संबंध नाही. मला फक्त आणि फक्त माझं घर वाचवायचं आहे आणि माझ्या आईला जिने मारलं त्या व्यक्तीला धडा शिकवायचा आहे. नाही ना तिला तिची योग्य ती लायकी दाखवली तर नावाची रमा नाही मी. आता तर मी तिला तिची योग्य ती लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही.
तेवढ्या तिथे साई आलेला असतो आणि साई रमाला बोलतो, रमा मी तुझ्या आणि अक्षय सोबत आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, साई मला पूर्णपणे खात्री होती की तू माझ्यासोबत असणारच, पण खरं सांगायचं तर साई मला खूप भीती वाटते, असं वाटतंय की नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, अजिबात नाही, तुला काळजी करायची गरज नाही रमा, सगळं व्यवस्थित होणार. तेव्हा रमा मात्र तिच्याकडे बघतच राहते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इरावती खूपच खुश असते. त्यावेळेला माही इरावतीला बोलते, हे सर्व करायची काय गरज होती, हे सर्व करून तुला काय मिळालं? रमाच्या आईला मारायची गरजच नव्हती, ती बिचारी चांगली होती. तेव्हा लगेच इरावती बोलते, हे बघ ए माही, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव माही, तू जे काही वागतेस ना ते योग्य वागत नाही आहेस आणि त्यासाठी मी तुला नाही माफ करणार. तुला कळतंय का? तू उगाचच त्या रमाच्या आईचा एवढा विचार करू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी माही बोलते, का करायचा नाही? रमाची आई खरंच खूप चांगली होती, खरं तर तू चुकलीस, तू तिला मारण्याचा प्रयत्न करायला नको होतास. तेव्हा लगेच इरावती बोलते, मी काय करायचं आणि काय नाही हे तू नको सांगूस, तू तुझं बघ, बाकी सर्व मी बघेन. तेव्हा मात्र रमा तिथे आलेली असते आणि रमा इरावतीला बोलते, इरावती तुझं जे काही चालू आहे ना ते योग्य नाही, तू माझ्या सर्व माणसांना तोडतेस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची इरावती, या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. इरावती एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही ठीक करेन मी. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, म्हणजे तुझ्यात एवढा कॉन्फिडन्स आला का? अगं तुझी आई पोचली ढगात तरी सुद्धा तुला माझी भीती नाही वाटत? त्यावेळेला रमा बोलते, भीती आणि मला, मी रमा अक्षय मुकादम आहे, तुझ्यासारख्या कितीतरी व्यक्तींना मी पुरून उरले, तुला नाही माहिती. अगं तुझ्यापेक्षा ती रेवा डेंजर होती, तिला सुद्धा जेलमध्ये पाठवलं मी, आणि तू काय शाणपणा करतेस ग माझ्यासमोर? तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो आणि इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आज मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर आता मला ही गोष्टच पटत नाही आहे. जास्त शहाणपणा करतेस ना, तुझ्या नवऱ्यालाच आता ढगात पाठवते. गेलाय ना तो दुबईला, थांब. तेव्हा लगेच इरावती फोन लावायला जाते, तेव्हा रमा हसायला लागते आणि रमा बोलते, तुला काय वाटलं, तू काही वेडी आहेस का? नाही, तू वेडी आहेसच म्हणा, म्हणून तर तू अशी वागतेस. तेव्हा लगेच इरावती बोलते, असं का बोलतेस? त्यावेळेला माही बोलते, तू हसतेस का ते पहिल्यांदा सांग.
त्यावेळेला लगेच रमा बोलते, मी का हसते आणि का नाही हे मला तुला सांगायची गरजच वाटत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी काय करेन ते तुला माहिती आहे ना? तेव्हा रमा बोलते, तुला जे करायचंय ते कर ग, मी नाही घाबरत तुला. किती वेळा सांगू तुला? अगं मी माझ्या अक्षयसाठी काही करू शकते. आणि तुला का समजलं नाही? माझा अक्षय माझ्या जवळच असणार. माही, मी तुला सांगितलं होतं ना, अक्षय कधीच तुझ्या जवळ येऊ शकतच नाही, त्यांचा तुझ्यावरती विश्वासच नाही बसू शकत. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, इरावती आत्या आणि माही, तुम्ही दोघींनी जो खेळ रचलाय ना तो मी साप उधळून लावलाय. तुम्हाला काय वाटलं मी तुमच्याप्रमाणे नाचेन? तुम्ही जेव्हा मला दुबईला पाठवायला निघालात ना तेव्हाच माझी आणि रमाची भेट झाली होती आणि तेव्हाच रमाने मला सर्व काही सांगितलं होतं आणि तुम्ही लोक माझ्या मनातून तेव्हाच उतरलात. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आता तुमचे दिवस भरले. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय तू आणि इथे, तू तर दुबईला जाणार होतास ना? त्यावेळेला अक्षय बोलतो, मूर्ख काय फक्त तुलाच बनवता येतं, मूर्ख आम्हाला सुद्धा बनवता येतं. लवकरात लवकर नाही ना तुझा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकला आणि तुला पोलिसांच्या ताब्यात दिलं तर नावाचा अक्षय नाही मी. अगं तुझ्या आधीच आमचा मास्टर प्लॅन रचला आणि तेव्हाच तुला आम्ही ठरवलं की तुला तुझी योग्य ती लायकी दाखवायची. तेव्हा मात्र इरावतीचा चांगला चेहरा पडलेला असतो. इरावती अक्षयला बोलते, अक्षय तू हे योग्य केलं नाहीस. तेव्हा अक्षय बोलतो, मी काय योग्य केलं आणि काय नाही ते माझं मी बघेन, पण मला मात्र तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षय आणि रमा मिळून माही आणि इरावतीला धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.